स्माइल विथ सविता या युट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपण आलो आहे लातूर मधील नाना नानी पार्क हे पहा इथे मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर काही आहे हे लातूर मध्ये फेमस असं नाना नानी पार्क आहे मुलांना मस्त मज्जा येते हम्म आहे का काही मुलांसाठी जात असते मग मुलांना खूप एन्जॉय येतो